मित्रांनो, नागेश्वर गुहेमध्ये ही जी पिंड आहे, शिवलिंग आहे, तर आपण हे आता वरती जर पाहिलं तर हे नैसर्गिक पाणी जे आहे दगडातलं, हे याचे थेंब थेंब पडत आहेत आणि ते एक्झॅक्टली म्हणजे एकदम बरोबर पिंडीवर पडत आहेत. तर ही जी निसर्गाची किमया आहे आणि निसर्ग, आपली जी भारतीय संस्कृती किंवा आपली भारतीय विचारधारा, शास्त्र आहे आणि त्यात जे काय सांगितलेलं आहे हे पूर्ण निसर्गाला पूरक आहे आणि आपण निसर्गातूनच ज्ञान घेऊन हे सगळं आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी सांगून ठेवलेलं आहे. तर हा चमत्कार नक्कीच नाही आहे, ही निसर्गाची किमया आहे. पहा.
पाणी पडते डायरेक्ट डोंगरातून इकडे, ते बी पिंडीवर.
आणि कसल्याही प्रकारचा कृत्रिम, म्हणजे इथं पाहू शकतो आपण, हे पावसाचं जे पाणी आहे हे झिरपतं आहे वरती, म्हणजे जे पडतं ते दगडातून झिरपून ते पाणी बरोबर इथं पडते. आणि याच्यावरती पूर्ण डोंगर आहे हा. आणि ही गुहा नैसर्गिक आहे, या गुहेत कसल्याही प्रकारचं खोदकाम झालेलं नाही आहे, नैसर्गिक गुहा आहे. आणि खूप हजार वर्षांपासून या गुहेचा वापर होतो आपल्या ऋषीमुनींकडून, मधल्या काळात काही राजांकडून, छत्रपती शिवाजी महाराजांकडून आणि नंतरच्या काळातून तत्कालीन शासकांकडून. चला मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
ते बीत लावा.